नमस्कार. काय मग बाहेर ऊन किती वाढलंय आता. चहा कॉफी तर नकोच वाटतो, लिंबू सरबतच हवा असं असतं सगळ्यांचं. आता लिंबू पाणी तर सर्वच बनवतात, खूप सोपी पद्धत आहे. पण आज मी तुम्हाला खास टिप्स देते. उन्हाळ्यात लिंबू खूप महाग होतात, म्हणजे त्यांचा भाव ऐकूनच तोंडचं पाणी पळत जातं. मग काय अशा वेळी काय करायचं, जेव्हा लिंबू स्वस्त असतात तेव्हा किलोभर लिंबू घेऊन यायचं, त्याचा चांगलासा रस काढायचा. तो रस आईस क्यूब ट्रेमध्ये डीप फ्रीजला ठेवायचा आणि नंतर हवा असेल तेव्हा 1 किंवा 2 क्यूब्स घ्यायची. ती मेल्ट होत असताना त्याच्यामध्ये 2-3 चमच तुम्हाला जेवढी आवडत असेल तेवढी साखर, थोडंसं मीठ आणि जिरेपूड घालून तसंच ठेवून द्यायचं. म्हणजे जोवर आपली ती क्यूब मेल्ट होते तोवर साखर पण त्याच्यामध्ये विरघळून जाते, म्हणजे आपल्याला लिंबू सरबत बनवताना ढवळायचा त्रास कमी होतो. आणि नसेल तसं झालं तर थोडंसं ढवळून घ्यायचं, जसं मी आता करते. माझं पण तसंच झालं होतं, साखर मेल्ट झाली नव्हती. बघा तुम्ही बघू शकता, झटपट होतो, अगदी स्वस्त आणि मस्त तयार आहे लिंबू सरबत आपलं. ग्लासमध्ये ओतायचं आणि पियाला बसायचं. झालं आपलं लिंबू सरबत तयार. तुम्हाला माझ्या रेसिपीज आवडत असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुन्हा अशाच नवीन रेसिपी आणि नवीन टिप्ससोबत. Bye bye, thanks for watching.